हॅलो पॅरेंट्स, बाळाचे कान कधी टोचावे याबद्दल अनेकांना संभ्रम असतो. परंपरा एक वेळ सांगते आणि विज्ञान दुसरी वेळ. नमस्कार, मी doctor Smita Patil, the general physician in Atharva Bal Rugnalaya Karad, स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Arogyacha Gurumantra with doctor Smita Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप कॉमन परंतु महत्त्वाच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. बाळाचे कान कधी टोचावेत? परंपरा, सल्ले आणि वैज्ञानिक शास्त्र या तिघांमध्ये अडकलेला हा प्रश्न आज आपण स्पष्ट करूयात. आपल्याकडे बाळाच्या जन्मानंतर लगेचच कान टोचण्याची परंपरा आहे. काही जण बाळाच्या जन्मानंतर आठवड्याच्या आतच बाळाचे कान टोचतात, तर काही जण बाळ मोठं होण्याची वाट बघतात. तर यामागे विज्ञान काय सांगतं? तर विज्ञान सांगतं की बाळाचे कान हे साधारण चार महिन्यापासून ते दोन वर्षापर्यंत टोचणे योग्य आहे. तर यामागचे वैज्ञानिक कारण काय आहे हे आपण पाहूया. चार महिन्यापर्यंत बाळाचे पेंटाचे लसीकरण हे पूर्ण झालेले असते, त्यामुळे बाळाला धनुर्वाताचा संसर्ग होण्याचा धोका हा कमी असतो. तसेच चार महिन्यापासून बाळाची इम्युन सिस्टीम ही विकसित होऊ लागलेली असते, त्यामुळे बाळाला इन्फेक्शनचा धोका देखील कमी असतो. या काळात बाळाच्या कानाचे कार्टिलेज हे अतिशय सॉफ्ट असते, त्यामुळे बाळाला कान टोचताना जखम झाली तरी ती जखम लवकर भरून येते. जर कान टोचायला उशीर झाला तर जर कान टोचायला उशीर झाला तर मुलं हालचाल करतात, त्यामुळे कान टोचायला त्रास होतो. कान टोचताना मुलं घाबरल्याने चुकीच्या ठिकाणी छिद्र होऊ शकते. कान टोचायला उशीर झाल्यास जी काही कान टोचताना जखम होते ती जखम बरी व्हायला थोडासा उशीर होतो. कधी कधी त्या ठिकाणी इन्फेक्शन होऊन किलॉइडसारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. कान हे कोणाकडून टोचावे आणि कान टोचताना कोणती काळजी घ्यावी? कान हे सर्टिफाईड पेडियाट्रिक डॉक्टरांकडून किंवा स्किन स्पेशलिस्टकडून टोचून घ्यावे. कान टोचताना स्टराईल सुईचा वापर करावा. शक्यतो कान टोचताना गन शॉटचा वापर केल्यास उत्तम. बाळाचे कान टोचल्यानंतर त्या ठिकाणी अँटीसेप्टिक क्रीम लावावी, जेणेकरून बाळाला तेथे संसर्ग होणार नाही. बाळाला कान टोचण्यापूर्वी पोट भरून दूध पाजावे, जेणेकरून बाळ कान टोचताना त्रास देणार नाही आणि कान टोचल्यानंतर बाळ शांतपणे झोपू शकेल. काही जण बाळाचं कान टोचल्यानंतर त्या ठिकाणी तेल कोमट करून लावतात, तर असे न करता फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने अँटीसेप्टिक क्रीमचाच वापर करावा. बाळाचे कान टोचल्यानंतर एक दिवस तुम्ही जर बाळाला आंघोळ घातली नाही तरी चालेल. बाळाचे कान टोचल्यानंतर बाळाचा मसाज करताना त्या ठिकाणी जोरजोरात मसाज करू नये. बाळाचे कान टोचल्यानंतर ती जागा स्वच्छ ठेवावी. बऱ्याच वेळा आई प्रश्न विचारते की बाळ कान टोचल्यानंतर खूप रडत असेल तर काय करावे? तर बाळाला अशा वेळेस तुम्ही दूध पाजा, जेणेकरून बाळाला आराम मिळेल.
बाळाचे कान टोचल्यानंतर बाळाला सोन्याचा किंवा चांदीचा राऊंड शेप स्टड घालावा. शक्यतो बाळाला शार्प एजेस असलेला दागिना घालू नये. कान टोचल्यानंतर बाळाला ताप आल्यास काय करावे? कान टोचल्यानंतर सौम्य जंतू संसर्गामुळे बाळाला ताप येण्याची शक्यता असते. अशा वेळेस तुमच्या balrog तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. परंपरेनुसार बाळाचे कान टोचण्याचे कोणते फायदे आहेत? बाळाचे कान टोचल्याने बाळाचे अक्युप्रेशर पॉईंटवर परिणाम होतो, त्यामुळे बाळाचे बोबडे बोल हे लवकर स्पष्ट होण्यास मदत होते. काही आयुर्वेदिक ग्रंथानुसार कान टोचल्याने ऊर्जा वाहिनींचे संतुलन राखण्यास मदत होते. बाळाचे कान टोचण्याचा निर्णय हा विचारपूर्वक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून घेतला पाहिजे. विज्ञान आणि परंपरा यांचा योग्य समतोल राखत आपण बाळाचं आरोग्य हे जपायला हवं. तर तुम्ही तुमच्या बाळाचे कान कोणत्या महिन्यात टोचले आहेत हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Arogyacha Gurumantra with DrSmitaPatil या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आरोग्यविषयक नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.